नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे खमंग आणि खुसखुशीत मेंदू वडे बनवणार आहोत. आतून एकदम सॉफ्ट आणि वरून छान खुसखुशीत असे हे तांदळाच्या पिठाचे मेंदू वडे बनवून तयार होतात. चला तर तांदळाच्या पिठाचे मेंदू वडे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी गॅसवर कढईमध्ये 2 वाट्या पाणी टाकूया. तर ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तर ज्या वाटीने आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी या कढईमध्ये टाकायचे. आता या पाण्याला एक उकळी काढून घेऊया. तर पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. गॅस कमी करूया, म्हणजे अगदीच मंद आचेवर करून घेऊया. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या या पाण्यामध्ये टाकूया. त्यानंतर चमचाभर किसलेलं आलं टाकूया. या किसलेल्या आल्यामुळे मेंदूवड्याला खूप छान चव येते. आता या पाण्यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकूया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. मिक्स करून घेऊया. आता रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी ठेवायची नाही, अगदी मंदच ठेवायची. आता रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून हे मिश्रण फक्त 5 मिनिटे मंद आचेवर वाफवून घेऊया. आता 5 मिनिटे झालेली आहेत, गॅस बंद करूया आणि हे मिश्रण असंच आणखीन एक 10 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता बरोबर 10 मिनिटे झालेली आहेत, या मिश्रणावरचं आपण झाकण काढूया आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे जे मिश्रण आहे ना ते मी एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे मग हे मिश्रण मला मळून घ्यायला सोपं जाईल.
आता हे मिश्रण मी चांगलं मळून मळून घेते, छान एकजीव करून घेते. तर पहा, तांदळाचं पीठ आणि रवा यांचं मिश्रण मी अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण मेंदूवडे बनवायला सुरुवात करूया. तर हाताला पाण्याने थोडंसं ओलसर करून घेऊया आणि पाण्याच्या हाताने या मिश्रणाचा एक छोटासा गोळा काढून घेऊया. जेवढ्या आकाराचे वडे तुम्हाला बनवायचे आहेत तेवढं मिश्रण काढून घ्यायचं. आता या गोळ्याला आपण असं दोन्ही हाताने व्यवस्थित गोल गोल फिरून छान गोल आकार देऊन घेऊया. हे पहा अशा पद्धतीने. आणि दोन्ही हाताच्या मध्ये याला अगदी हलकंसं प्रेस करून घेऊया. फार पसरायचं नाही, जसं आपला उडीद डाळीचा मेंदूवडा असतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने मी हे प्रेस केले. आता नुसतं बोटाला पाणी लावून घेऊया आणि या वड्याच्या मधोमध असं होल करून घेऊया. दोन्हीकडून असं होल करून घ्यायचंय. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे जे क्रॅक पडलेले आहेत ना कडेकडेनी, ते आपण व्यवस्थित असं जुळून घेऊया. पहा किती मस्त हा मेंदूवडा बनून तयार झालाय. आता आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. हाताला थोडंसं पाण्याने ओलसर करून घेऊया, थोडंसं मिश्रण काढून घेऊया. आणि या मिश्रणाला छान गोल आकार देऊन घेऊया. लाडूप्रमाणे असं वळवून घ्यायचं पहा. आणि पुन्हा दोन्ही हाताच्या मधोमध याला असं प्रेस करून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं, फार नाही. आणि आता पुन्हा बोटाला थोडंसं पाण्याने ओलसर करून घ्यायचं आणि या वड्याला असं मधोमध होल करून घ्यायचं दोन्ही बाजूने.
आणि हे जे क्रॅक पडतात ना कडेकडेनी, ते व्यवस्थित असे जुळून घ्यायचे. पहा, हा सुद्धा किती मस्त वडा बनवून तयार झालाय. आणि आता अशाच पद्धतीने या सर्व मिश्रणाचे मेंदूवडे मी बनवून घेते. तर पहा, इथे मी सर्व मेंदूवडे बनवून घेतलेले आहेत. आता हे तेलामध्ये आपण तळून घेऊया. आता तेल छानपैकी गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि त्यामध्ये मेंदूवडे तळून घ्यायचे. अगदीच मंद आचेवर पण हे मेंदूवडे तळायचे नाहीत, नाहीतर मग त्यांना तळायला खूप वेळ लागतो. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि त्यामध्ये हे सर्व मेंदूवडे तळून घ्यायचे. आता तेलामध्ये हे वडे सोडल्यानंतर उलट-पुलट करत दोन्ही बाजूने हे छानपैकी सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर सुरुवातीला लगेच त्यांना चमच्याने किंवा झाऱ्याने हलवून घ्यायचे नाही. साधारण मिनिटभर तरी एका बाजूने हे वडे छानपैकी तळून घेऊया आणि त्यानंतर पलटून घेऊया. आता मिनिटभराने हे वडे आपण पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने अशाच पद्धतीने उलट-पुलट करत छानपैकी सोनेरी रंगावर हे मेंदू वडे तळून घेऊया. तर पहा, उलट-पुलट करत दोन्हीही बाजूने हे वडे मी छानपैकी तळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पहा किती मस्त रंग आलेला आहे. आता हे वडे आपण काढून घेऊया. चाळणीवर काढून घेते, म्हणजे यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते खाली निथळून जाईल. तर पहा किती मस्त इथे आपले मेंदूवडे बनून तयार झालेत. आता अशाच पद्धतीने राहिलेले मेंदूवडे सुद्धा तळून घेते. तर इथे आपले तांदळाच्या पिठाचे मेंदूवडे बनून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे मेंदूवडे किती मस्त बनून तयार झालेत. रंग पण सुरेख आलेला आहे वड्यांना आणि छान कुरकुरीत पण झालेत. हे पहा, मस्त.
हे मेंदूवडे तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. ओल्या नारळाची चटणी किंवा मग सांबारसोबत तुम्ही हे वडे खाऊ शकता, खूप छान लागतात. नुसते जरी खाल्ले तरीही छानच लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तांदळाच्या पिठाचे मेंदूवडे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.